हात लावून घेते. द्राक्षाच्या बागेवर रुमाल टाकते विणून, सुभाषरावांचं नाव घेते, जयश्रीताईंनी गारवा आणलाय म्हणून.
सलगरेचे माजी लोकनियुक्त सरपंच तानाजीराव पाटील नेहमी आपल्या कामामुळे जनतेच्या मनावर राज्य करत आहेत. मग ते दुष्काळ असो की पूर परिस्थिती, नेहमी ते पुढे असतात. नुकतेच मराठवाडा येथील पूर परिस्थितीमध्ये तानाजीराव पाटील यांनी आपल्या शेतातील ऊस जनावरांसाठी दिला. यातूनच त्यांची समाजाप्रती असलेली तळमळ दिसून येते. जिल्हा परिषदेच्या निवडणुका अजून घोषित झालेल्या नसल्या तरी आपण काम करत राहू, जनता नक्कीच साथ देईल या विचाराने त्यांनी गवळेवाडी येथे पिण्याच्या पाण्याचा नागरिकांना त्रास होत होता, यासाठी स्वखर्चाने बोअरवेल आठवड्यापूर्वी मारून दिली. त्या बोअरवेलची पूजा सर्व नागरिकांच्या साक्षीने करण्यात आली. त्यामुळे गवळेवाडी येथील नागरिकांनी त्यांचे आभार मानले. त्यामुळे तानाजीराव पाटील यांची ही कृती नागरिकांमध्ये चर्चेचा विषय ठरली आहे.